लग्न सराईसाठी नव्या साड्यांवर शिवा लेटेस्ट ब्लाऊज पॅटर्न्स. ब्लाऊजच्या पंधरा युनिक डिझाईन्स तुम्हाला देतील रॉयल लुक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुमच्या घरातलं किंवा एखाद्या फार जवळच्या व्यक्तीचं लग्न असेल तर तुम्ही हेवी वर्कचं ब्लाऊज शिवून घेऊ शकता. लग्न सराईचा सीझन सुरू झाला आहे. लग्न कार्य म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येते ती म्हणजे शॉपिंग. लग्नात नेसण्यासाठी अनेक जणी हजारो रुपयांच्या साड्या विकत घेतात. साडी कितीही महाग आणि नव्या पॅटर्नची असेल तरी खरी शोभा येते ती म्हणजे ब्लाऊज डिझाईनमुळे. तुम्ही कोणत्या साडीवर कोणत्या टाईपचं ब्लाऊज शिवताय हे फार महत्त्वाचे असते. लग्नात नेसण्याच्या साडीवरचं ब्लाऊज इतकं सुंदर शिवलेलं असेल तितकाच तुमचा लुक खुलून येईल. सध्या काठपदराच्या, नेटच्या किंवा ऑर्गेन्झा साड्या मोठ्या प्रमाणात घेतल्या जात आहेत. या साड्यांवर तुम्ही नवीन पॅटर्नचे डिझायनर ब्लाऊज ट्राय करू शकता. कॉमन गोल गळा आणि सिंपल स्लीव्ज न शिवता तुम्ही लेटेस्ट पॅटर्न ट्राय करा. जर तुमच्या घरातलं किंवा एखाद्या फार जवळच्या व्यक्तीचे लग्न असेल तर तुम्ही हेवी वर्कचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. पंधराशे रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत या पॅटर्नची शिलाई असते. हेवी वर्कच्या ब्लाऊजवर प्लेन साडी जास्त उठून दिसते. यात तुम्ही फुलं किंवा पोपट पानांचे आकाराचे डिझाईन तयार करून घेऊ शकता. जर तुम्हाला ब्लाऊजवर सिंपल लुक हवा असेल तर मागचा गळा चौकोनी ठेवून बाकीच्या ब्लाऊजवर स्टोन लावा. boat neck पॅटर्न शिवून हातावर हेवी वर्क तयार करून घेऊ शकता. जर तुम्ही स्वतःच्या लग्नात घालण्यासाठी ब्लाऊज शिवत असाल तर ब्लाऊजच्या बॅक साईडला तुमचे आणि पार्टनरचे नाव शिवून घेऊ शकता. काठपदराच्या साड्यांवर स्लीवलेस ब्लाऊज सुद्धा सुंदर दिसतो. पुढच्या आणि मागच्या गळ्याला आतल्या बाजूने जाड मण्यांची लेस लावली तर रॉयल लुक दिसेल. जर तुम्ही गोल्डन ब्लाऊज कोणत्याही साडीवर नेसणार असाल तर बॅक नेकचे हे नवीन पॅटर्न नक्की ट्राय करा. लेसच्या दुकानात तुम्हाला ब्लाऊजला लावण्यासाठी एकापेक्षा एक लेस मिळतील. त्यांचा वापर करून तुम्ही आकर्षक ब्लाऊज शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला ब्लाऊजचा गळा उघडा नको असेल तर नेट लावून या पद्धतीने ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे ब्लाऊज पॅटर्न्स, हे ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, Manbhar paithani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.